नमस्कार, आपल्या सर्वांचं AG Creation YouTube चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. तर चला करूया आपल्या कामाला सुरुवात. तर सुरुवात आपण बांगड्यांपासून करूया. मी मेटलच्या बांगड्या घेतलेल्या आहे, याला कट करून घेतलेला आहे व्यवस्थित. आणि अशा प्रकारची कुठलीही लेस आपण वापरू शकतो. ती लेस आपल्याला आपल्या बँगल्सला पूर्णपणे गोलाकारामध्ये बँगल्स झाकून घ्यायची आहे, अशा पद्धतीने लावून घ्यायची आहे. तर मी 4 बांगड्या घेतलेल्या आहे. तर मी चारही बांगड्या व्यवस्थित अशा करून घेतल्या आहे. आता आपल्याला इथे हलवा वापरायचा आहे. हा खाण्याचा हलवा आहे. तुम्ही कुठल्याही साईजचा हलवा वापरू शकता, बारीक मोठा, तुमच्या आवडीनुसार. आणि ब्रॉड बांगडे करण्यासाठी तुम्ही इथे 2 बांगड्या एकाला एक चिपकवून अशाच पद्धतीने पॅक करून घेऊ शकता. आपल्या बांगड्याही रेडी झालेल्या आहे. आता एका काडीला मी व्यवस्थित असा दोरा गुंडाळून घेतलेला आहे दुहेरीमध्ये आणि एक गाठ पाडून घेतलेली आहे. दुहेरी धागा मिळून आपल्याला यामध्ये गोल्डन मनी ओवून घ्यायचे आहे व्यवस्थित असे आणि एक गाठ पाडून घेतलेली आहे तिकडे, जेणेकरून तिकडून आपल्याला धागा काढता येईल आणि आपला मणी पुढे जाणार नाही. तर अशा पद्धतीने पूर्ण मणी ओवून झाल्यानंतर एक मणी समोर आपल्याला गाठीजवळ ठेवायचा आहे आणि दोन्ही याच्या मधात तुम्हाला छोटा मोठा जो कोणता हलवा वापरायचा आहे तो त्या दोन्याच्या मध्ये काटेदार असा छान व्यवस्थित पॅक करून मणी लोटून द्यायचा आहे. त्या दोन याच्या मधात तो पॅक राहील. अशा पद्धतीने आपण छोट्या मोठ्या कितीकही छान अशा माळा तयार करू शकतो. आपल्याला याचपासून पूर्ण अशी ज्वेलरी तयार करायची आहे. तर आता मी व्हाईट पेपर घेतलेला आहे, त्यावर असे हाफ मोती घेतलेले आहे. तुम्ही कुठलेही मोती वापरू शकता, छोटे मोठे. तर पेपरवर ग्लू लावून घेतलेला आहे आणि त्यावर आता हा मोती व्यवस्थित असा ठेवून चिपकवून घेतलेला आहे. इथे मी गोल्डन लेसचा वापर करत आहे. गोल्डन लेसने आपल्याला याला पूर्णपणे गोल राऊंड मारून घ्यायचा आहे आणि त्याला कट करून घ्यायचं आहे. आता मला थोडं मोठं करायचं होतं तर मी आणखी एक राऊंड मग घेत आहे, यावरून एक छोटा राऊंड आणि याला कट करून घेत आहे. इथे तुम्ही यानंतर डायमंडचे लेस लावू शकता, पुन्हा रेड बॉल चेन. आणि इथे मीडियम साईजचा, म्हणजे मीडियम साईजपेक्षाही थोडा हा छोटा आहे, तर व्यवस्थित असा हा हलवा मी यावर चिपकवून घेत आहे गोलाकारामध्ये. तुम्ही कुठलाही पेंडॉल क्रिएट करू शकता. वेगवेगळ्या मार्केटला व्यवस्थित अशा चेन मिळतात ज्वेलरीसाठी वापरायच्या. आणि याला कट करून घेतलेला आहे. आता दोन कानातले आपले तयार झालेले आहे. याला टोपण लावायचे आहे म्हणून मी 0.3 mmचा तार वापरत आहे छान असा. आणि त्याला पूर्ण गाठ पिळत पिळत बारीक मी अशी लेवल तयार करत आहे, जेणेकरून त्याचं टोक आपल्याला यूज करायचं आहे. आणि गोल गोल राऊंड करून एक गाठसारखं असं तयार केलं आहे, जेणेकरून ते पकड येईल. आणि आता या आपल्याला टोपणातून त्याला अंदर घालायचं आहे आणि व्यवस्थित असं ओढून घ्यायचं आहे, ते निघणार नाही. यामध्ये मी 3 गोल्डन कलरचे मणी घालून घेत आहे. आपल्याला त्याला गॅप टाकायची आहे किंवा आपण डायरेक्टमध्ये सुद्धा याला यूज करू शकतो. तर याला राऊंड करून घेत आहे, जेणेकरून ते मागून चिपकून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित. तर मी त्याचं माप काढून घेत आहे छान असं. आता मी सर्वात बारीक साईजचा हलवा घेतलेला आहे आणि टोपणावर कुठेही गॅप न सुटता आपल्याला व्यवस्थित फिनिशिंगमध्ये काम करत छान असं चिपकवून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही टोपण तयार केल्यानंतर व्यवस्थित ग्लू लावून आपल्या वरच्या पॅचला ते जॉईन करायचं आहे. मार्केटमध्ये अशा प्रकारचे कानातल्याचे बेस मिळतात, ठेपी मिळतात, ते लावून घेतलेले आहे आणि ब्लॅक कलरचा पेपर त्यामध्ये घालून चिपकवून घेतले आहे. आता हे मोठं पेंडॉल तयार केलेलं आहे. याला क्रिएट करण्यासाठी, सुंदर करण्यासाठी मी गोल्डन कलरचे मणी दोन दोन हलव्याच्या मधात लावून घेतलेले आहे आणि छोटं पॅचसुद्धा तयार करून घेतलं आहे. आता माळा तयार केल्या होत्या त्यापासून आपण अशा पद्धतीचे छान असे वेल तयार करू शकतो. मी मीडियम साईजच्या हलव्यापासून हे तयार केलेलं आहे. दोन एकाला एक बांधून घेतले आणि थोडी गाठ पाडून त्याच्यात घालण्यासाठी जागा ठेवली. जिथे दोन एकाला एक बांधून घेतले तिथे अशा प्रकारचे आपल्याला छान कानातल्याचे बेस मिळतात. तर ते अशा पद्धतीचे लटकनचे ते आपण एका साईडने छान व्यवस्थित घालून त्याला पॅक करून घेऊ शकता. पेंचीसचाही वापर करू शकता. मी बोटाने त्याला पॅक करून घेतला आहे.
कानातल्यामध्ये जो आपण राऊंड सोडलेला होता,
जी जागा सोडलेली होती तेथे घालून घेतलेले आहे. अशा पद्धतीचे कानातल्याचे वेलसुद्धा तयार झाले. आता मी दोन माळा तयार केलेल्या आहे, एकाला एक चिपकवून घेतलेला आहे, म्हणजे गाठ पाडून घेतली आहे. तुम्ही डायरेक्टमध्ये अलग अलग चार करू शकता. आणि अशा प्रकारचं छान असं छोटं पॅच करून घेतलेलं आहे. आता आपल्याला दोन्ही कून एकाला एक ते व्यवस्थित असं चिपकून घ्यायचं आहे. आपलं गळ्याला घालण्यासाठी छोटंसं चोकर करणं चालू आहे. तर मी असे दोन माळा इकून तिकून व्यवस्थित करून घेतलेले आहे. आता जी लेस मगाशी वापरली होती तीच आपल्याला दोन बाजूने दोन्ही कून गाठ पाडून घ्यायची आहे, व्यवस्थित त्याला चिपकवून घ्यायचं आहे आणि काळ्या कलरने त्याला दिसणार नाही असं पॅक करून घ्यायचं. आपला छोटासा चोकर तयार झालेला आहे. अशाच प्रकारचे बाजू बंद करू शकतो. आणि आता लांब माळ करण्यासाठी आपण मोठ्या पेंडॉलला एकेरीमध्ये घेतला आहे. तुम्ही दुहेरीमध्ये घ्याल तर खूपच सुंदर दिसेल. करी करताना दुहेरीमध्ये घ्याल. आणि बांगड्यांसाठी छोटे छोटे असे तयार केलेले आहे, छोटे टोपण साईडला लावलेले आहे खाली आणि ते बँगल्सला राऊंड राऊंडमध्ये काठाने पॅक करून घेतले आणि ते धागा न दिसण्यासाठी तेथे दोरी बांधलेली आहे, ते लेस वापरलेली आहे. अशा प्रकारचे आपले छान अशा बँगल
तयार झालेला आहे.
मी छान असं साईडला आपण जो छल्ला लावतो त्याच्यासाठी मोठा आणि छोटा राऊंड तयार करून घेतला आहे आणि पेपरने त्याला छान असं पॅक करून घेतलं आहे. आता या छल्ल्याच्या मधात गॅप पडलेली होती तर तेथे ग्लू घालून घेतलेला आहे आणि त्याला छान असं सोकत थोडा वेळ ठेवून दिलं व्यवस्थित करण्यासाठी. असे टोपण लावून त्याचे लटकन तयार केले. बारीक हलवा, जाडा हलवा अशापासून आपण वेगवेगळ्या डिझाईन तयार करू शकतो. आणि मोठा मधात लावला, त्यामध्ये 6 घेतले आणि छोट्यामध्ये 5. आणि अशा मार्केटला पिनसुद्धा मिळून जातात, त्या वरतं लावून त्याला काळ्या कलरचा पॅच लावला. आपला छल्ला रेडी आहे. त्याच पद्धतीने आपण सर्व ज्वेलरी बनवू शकतो. तर आता आपण येथे जर असा गोल राऊंड बनवला आणि त्याला you pin लावली तर डोक्यात घालण्यासाठी पिन, कानातले, त्यानंतर आपण बिंदी असे वेगवेगळे असे बेस मार्केटला मिळतात, ते आपण लावून अशी अंगठी तयार करू शकतो. तर आपल्याला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.